कुरणखेड टोल नाक्यावर स्थानिक नागरिकांना वाहनांची टोल सूट द्या, ग्रामस्थांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यातील कुरणखेड टोल प्लाझा टोल नाक्यावर कुरणखेडसह परिसरातील हाकेच्या अंतरावरील गावातील सर्व प्रवासी चारचाकी नोंदणीकृत वाहनांचा टोल रद्द करण्यात यावा, यासाठी कुरणखेडसह परिसरातील गावातील ग्रामस्थांनी गावातच बैठक घेत आज दिनांक 24 मे रोजी दुपारी 1 वाजता तसे निवेदन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना दिले आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग 53 अमरावती विभाग यांना निवेदन देऊन मागणी करण्यात येणार आहे. कुरणखेडसह परिसरातील नागरिकांना टोलनाक्यावर सूट मिळाली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी कमलाकर गावंडे, टोल आंदोलक समन्वयक प्रशांत पांडे, योगेश विजयकर, प्रमोद गोगटे, उज्ज्वल देशमुख, किशोर गुप्ता, सुनील शिराळे, सुयक देशमुख, जयंत अप्तुकर, मधुसूदन अप्तुकर, रुपेश तलवारे उपस्थित होते.
कुरणखेड येथे जो टोल लागला, त्या टोल नाक्यावर सक्तीने वसुली चालू आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही निवेदन द्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या इथं आलो होतो. त्यांना आम्ही आज निवेदन दिलं. तिथे जे टोल नाका आहे ते शेतकऱ्याजवळून सक्तीने पैसे घेत आहेत. आमच्या गावात शाळा आहे, हॉस्पिटल आहेत, त्याच्यानंतर बाकी शैक्षणिक केंद्र आहेत. तिथे बाहेरचे लोक, आजूबाजू गावाचे लोक जेव्हा तेव्हा तिथं येतात तर त्यांच्याजवळून जबरदस्ती टोल वसुली केल्या झाली. शेतकऱ्याची शेती ही टोलनाक्याच्या बाहेर आहे, त्यांना रोज दिवसातून 4-5 वेळा तिथं जावं लागते, पण ते तरी शेतकऱ्याकडूनही ते टोल वसुली करून राहिले. त्याच्याविरुद्ध आम्ही निवेदनासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या इथं आलो होतो. आमची म्हणणं आहे की गावच्या आमचे जे परिसरातील 4-5 गाव आहे, काटेपूर्णा, तानखेड, खळका, वणी रंभापूर, ढगा, कोठारी यांना टोल टॅक्स आधार कार्डच्या भरोश्यावर मोफत करण्यात यावे.